स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत किरवली ग्रामपंचायत हद्दीत ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागली असून ही समस्या आमच्या पिढ्यानपिढ्या नशिबी असल्याची व्यथा ग्रामस्थांनी बोलून दाखवली आहे. दरम्यान शहराला लागून बारमाही वाहणारी उल्हास नदी जवळ असताना आमची मुख्य पाणी समस्या सुटत नसल्यानं येथील महिला वर्ग रस्त्यावर उतरल्या असून याबाबत पंचायत समितीवर या महिलांनी आपला मोर्चा वळवला आहे. दरम्यान गावाला मिळणारे शुद्ध पाणी देखील मिळत नसल्याची खंत यावेळी महिला ग्रामस्थांनी प्रसार माध्यमांपुढे मांडली. कर्जत तालुक्यातील किरवली ग्रामपंचायत ही नेहमीच या न त्या कारणानं चर्चेत राहिली आहे. दरम्यान गावातील नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असताना यामध्ये पाणी समस्यांनी येथील नागरिक हैराण आहेत. पुरुष मंडळी कामासाठी बाहेर पडत असला तरी घर चालवायचं म्हणून सर्व खटाटोप आणि मागे असणारा व्याप हा महिलांना सहन करावा लागतो. दरम्यान गावात रस्ता नसताना आता पाणी समस्येनं बेजार झालेल्या महिलांनी थेट रस्त्यावर उतरून आपली कैफियत या अधिकाऱ्यांना समजावी म्हणून चक्क कर्जत पंचायत समिती कार्यालयावर महिलांनी आपले धडक मोर्चा दिलाय. शेकडो महिला या निमित्तानं एकत्र आल्या होत्या. गावात तक्रार करून ग्रामपंचायत प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही म्हणून येथील महिलांचा आरोप होतोय. गावाला पाणी नाही, मिळणारं पाणी अशुद्ध असतं, फिल्टर मशीन बंद अवस्थेत आहे. गावाला पाणी आहे म्हणून गावाची असलेली जलजीवन योजना मंजूर करण्यात आलेली नाही असाही आरोप होतो. शहराला लागून असणाऱ्या आमच्या गावात पाण्याची भीषणता आहे, तर आज खेड्यापाडी पाणी योजना पोहोचली आहे. तिथे गावाला पाणी असताना आम्हाला आज पाण्यासाठी आपापसात भांडणं करावी लागतायत म्हणून महिला आक्रमक झाल्या. 2,500-3 हजार लोकसंख्या असणाऱ्या या गावात पाणी समस्येनं ग्रामस्थांना ग्रासलं असून लोकप्रतिनिधींचं याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. ही समस्या आमच्या पिढ्यानपिढ्या पाठीशी आहे म्हणून महिला सांगतात.
नमस्ते सर. आज आमच्या किरवलीला माझं तर 25-26 वर्ष झाले लग्न होऊन, पण 77 वर्ष झाली देश स्वतंत्र झालेलं. तिथून या पाण्याची समस्या किरवली गावामध्ये आहे आणि कित्येक जण येऊन आम्हाला आश्वासन देतात, त्या आश्वासनाला अक्षरशः आम्ही बली पडलो आणि विश्वास ठेवून, अंधविश्वास ठेवून आम्ही आजपर्यंत पाण्यासाठी झुंज घेत घेत आज 2025 उजळलं आणि आम्हाला त्यातलं थोडं तरी ज्ञान कळालं का निव्वळ आमची फसवणूक केली. दरवर्षी आम्ही ग्रामपंचायतमध्ये जातो, पाण्याची टँकरची सोय करतात, पण ती टँकरचं पाणी पण एवढं घाणेरडं असतंय का ते पिण्यासाठी नाही, वापरायला पण आम्ही कोणी वापरू शकत नाही, अशा प्रकारचं पाणी तिथं दिला जातो. आणि 3 महिने एवढे कठीण जातात ना महिलांना, अक्षरशः दुसऱ्याच्या अगदी ओंजळीमध्ये कसं पाणी घ्यावा त्या प्रकारे कुठंतरी इकडनं तिकडनं पाणी घेऊन घर चा पुरवठा आम्ही करतो. अशा प्रकारे या किरवलीमध्ये पाण्याचा पुरवठा चालू आहे. आणि आता अक्षरशः आम्ही पोच म्हणून 17/2/2025 या रोजी आम्ही काय केलं, लेखित अर्ज केलं आणि अधिकारी ग्रामपंचायतला पहिला दिला, त्यांची ओसी घेतली. तिथून निघालो आम्ही पाणी पुरवठा खात्यामध्ये गेलो. पाणी पुरवठा खाते सरांची पण सही घेतली. BDO साहेबांकडे पण आम्ही गेलो 17 तारखेला. त्याच्यानंतर आमदारांकडे पण आम्ही गेलो, प्रांत मॅडमना पण आम्ही सांगितलं. म्हणजे सगळ्यांच्याकडे अगदी रीतसर आम्ही आलेलो आहोत. आता तर कोणीच आजपर्यंत, आज तारीख किती आहे, 28 तारीख आली, तरी 17 तारखेपासून 28 तारीख किती वेळ दिला आम्ही त्यांना, पण आम्हाला काहीही आजपर्यंत सोय केली नाही त्यांनी.
2 दिवसात पाणी देऊ असं बोलले.
आणि 2 दिवसाचा त्यांनी दिलेला आमदार यांच्यामध्ये त्या साहेबांनी का 2 दिवसात आम्ही सोय करतो, पण आजपर्यंत सोय झाली नाही. म्हणून आज आम्ही दिवसभर इथं थांबण्यासाठी इथं आलेलो आहेत. प्रशासक इथं कोणी नाही आहेत, मॅडम सर ते याला गेलेत मीटिंगला, काय बोलतात गेलेत, तर त्याच्यामुळं आता आम्ही पुढे काय करावं हा आमचा प्रश्न आहे.
पंचायत समितीमध्ये आलेलो आहोत. पाण्याची समस्या आमची एवढी मोठी आहे, जरी टँकर पाठवलं तरी टँकरचं पाणी का सगळ्यांना मिळत नाही, तो मिळाल त्यांना मिळतो, नाही त्यांना काहीच नाही. मग पिण्याच्या पाण्याचं नाही तेव्हा आम्हाला जार आणायला लागतात, बिस्लरच्या बॉटल आणायला लागतात ना. आत्ता तर एवढी समस्या आहे आमची पिण्याच्या पाण्याची का पाणीच नाही आम्हाला. आता सगळ्यांची भांडी रिकामी आहेत घरी पाण्याची ना. आम्ही आता काय करायचं ते तुम्ही आता सांगा काय करायचं ते.
आम्हाला तात्पुरतं पाणी न देता कायमस्वरूपी पाण्याची सोय करावी, एवढीच आमची एक मागणी आहे.
किरवलीमध्ये एक पाण्याची टाकी आहे, त्याच्यामध्ये नदीचं पाणी येतं, पण ते पाणी एवढं खराब असतं ना का ते कशासाठीच वापरू शकत नाही. आणि गेल्या वर्षी तिथे फिल्टर बसवलेत, पण ते फिल्टर चालूच नाही. आता सध्या आमची पाण्याची एवढी टंचाई आहे की आमच्या गावात अजिबातच पाणी नाहीये. आता त्याचं काय करायचं?
सर, जल जीवन योजना एवढी मोठी योजना शासनाने दिली असताना या किरवली ग्रामपंचायतनी का नाकारली याचं पण आम्हाला उत्तर पाहिजे. पण आम्ही पण त्याचा पुरेपूर हे विचारत होतो. आम्ही दरवर्षी आम्ही पाण्याच्या वर्षी गेली ग्रामपंचायतमध्ये का आश्वासन द्यायचे, पावसाळा गेल्यानंतर स्कीमची कामं चालू आहेत, या आश्वासनावरती आम्ही अक्षरशः त्यांच्या अंधविश्वास ठेवून ती स्कीम हातातनं घालवली. आता ग्रामपंचायत आणि BDO साहेब पण बोलले, पाणी पुरवठा खात्याचे साहेब पण बोलले की ती योजना आता गेलेली आहे, 2024 पर्यंतच होती.
जल जीवन मिशन योजना किरवलीमध्ये आलेली, पण आम्हाला इथे जेव्हा बीडीओ ऑफिसला आम्ही आलो तेव्हा आम्हाला समजलं का ती योजना आमची नाकारली गेली. कारण का तर पंचायतमधून सांगितलं गेलं आहे का किरवलीमध्ये भरपूर पाणी आहे, त्यामुळे ती योजना आमच्या हातातून गेलेली आहे आणि किरवलीला पाण्याचा काहीच पत्ता नाही. मग हे कोणी सांगितलं, असं पंचायतने का केलं, आम्हाला याचं पण उत्तर पाहिजे पंचायतकडून.
पर्यंत जर 4 तारखेपर्यंत जर आमचे काही झाले नाही समस्या तर आम्ही 4 तारखेला इथून TA आंदोलन करणार आहोत आणि येऊन पंचायत समितीसमोर येऊन पूर्ण अख्ख्या गावाच्या महिला येऊन इथेच बसणार आहेत, उपोषणासाठी बसणार आहेत.
एकूणच किरवली गावात आज पाण्यासाठी ग्रामस्थांना मोठा संघर्ष करावा लागतोय. त्यामुळे पाण्यासाठी होणारी परवड आता तरी थांबेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.